Hello friends, welcome back to my YouTube channel. आज आपण दडपे पोहे कसे बनवायचे ते रेसिपी बघूयात. दोन प्रकारे बनवता येतं. पहिल्यांदा तेलामध्ये खमंग असं शेंगदाणे भाजून घ्यायचे, मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे. जर जर तुम्ही हाय फ्लेमवरती शेंगदाणे भाजले तर ते बाहेरून फक्त भाजले जातात आणि आतून कच कच्चे राहतात, क्रिस्पी बनत नाहीत. त्यामुळे नेहमी शेंगदाणे भाजताना मीडियम फ्लेमवरती तेलामध्ये भाजून घेत जावा किंवा विदाऊट ऑइल पण तुम्ही भाजू शकता. पोह्यासाठी आपल्याला दडपे पोहे किंवा नायलॉनचे पोहे असतात ते किंवा रेग्युलर पोहे असतात ते ला लागतात. दडपे पोहे जे असतात त्याचा चिवडा आधी बनवून घ्यायचा किंवा जर रेग्युलर पोहे तुम्ही वापरत असाल तर ते त्याला भिजवून घेतलं तरी चालू शकतं, कारण की ते थोडेसे कडक कडक होतात, त्यामुळे प्रॉब्लेम येतो खाताना पण कडक वाटतात ते, म्हणून नायलॉनचे पोहे असतात ते घ्यायचे. मस्त असे आता शेंगदाणे भाजले जात आहेत. तुम्ही बघत असाल कलर पण थोडा चेंज झाला आहे त्याचा. खमंग असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आता छानपैकी भाजून झालेले आहेत आपले खमंग. मी आता एक वाटीमध्ये त्याला काढून घेते साईडला. त्यानंतर आपल्याला चिवडाची फोडणी असते ती बनवायची आहे. त्यासाठी पण काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात ते पण आपण बघूयात पुढे. फोडणीसाठी आपल्याला मोहरी, जिरं, नंतर हिंग, हळद, मीठ, तेल, कढीपत्ता अशा गोष्टी लागतील आणि हिरवी मिरची बारीक कापलेली, टोमॅटो, कांदा हे नंतर इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत. हिरवी मिरची फक्त आपल्याला फोडणीमध्ये टाकायची आहे. आधी तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी मस्तपैकी तडतडून द्यायची. मोहरी फुटली की त्याच्यामध्ये जिरं हातावरती मस्तपैकी चोळून तेलामध्ये टाकून द्यायचं. यावेळी फ्लेम ब बारीकच ठेवायची, तेल भरपूर तापलेलं आहे, नाहीतर आपली फोडणी जळून जाऊ शकते. त्यानंतर हळदी आणि हिंग टाकून घ्यायचं.
हे सगळं झालं की त्यानंतर हिरवी मिरची टाकायची त्यामध्ये आणि गॅस परत चालू करायचा. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार फ्लेम कमी जास्त करू शकता. फक्त फोडणी आहे ती जळून द्यायची नाही, नाहीतर मग फ्लेवर चांगला लागत नाही. हिरवी मिरची पण मस्तपैकी त्यामध्ये परतून घ्यायची फोडणीमध्ये. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, त्यामुळे माझ्याकडे जे जे इन्ग्रेडियंट्स होते ॲवेलेबल त्यामध्येच मी दडपे पोहे केले होते. मस्त मध्ये इव्हिनिंग टाईमला वगैरे तुम्ही चहासोबत खाऊ शकता, छान वाटतात. मस्त फोडणी झालेली आहे आपली. यानंतर यामध्ये पोहे टाकून द्यायचे. नायलॉनचे जे पोहे असतात ते शक्यतो तुम्ही पातळ पोहे घ्या, कारण की ते क्रिस्पी बनले जातात. हे रेग्युलर पोहे जे असतात ते थोडेसे कडक बनतात. जर रेग्युलर पोहे तुम्ही घेणार असलात तर त्यासाठी दही वगैरे तुम्हाला टोमॅटो, काकडी असे पाणी असणारे पदार्थ वापरले म्हणजे थोडंसं ते सोक होऊन नरम बनले जातात. म्हणून शक्यतो नायलॉनचे पोहे घ्या किंवा रेग्युलर पोहे जरी असले तरी तुम्ही बाकीचे खोबरं, ओलं खोबरं वगैरे हे इन्ग्रेडियंट्स टाकून त्याला मऊपणा देऊ शकता. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे मस्तपैकी चिवडा कुरकुरीत भाजून घ्यायचा. तुम्ही त्याला जेवढं भाजाल तेवढं तो क्रंची बनला जातो. किंवा याला तुम्ही फक्त पोह्यांना भिजवून घेऊ शकता आणि त्याच्यावरती वरून फोडणी टाकली आणि मिक्स केलं तरी चालेल. सगळे जे कांदा वगैरे, कांदा, टोमॅटो, काकडी, खोबऱ्याचा किस, कोथिंबीर हे सगळं टाकून मिक्स करून ते पण एन्जॉय करू शकता. मस्तपैकी सगळ्या साईडनं हळद वगैरे ते फोडणी आहे ते लागली पाहिजे पोह्यांना. रेग्युलर पोहे जे असतात ते आपण जेवढं त्याला परतू तेवढं ते क्रंची होतील. तुम्ही जर जास्त नाही परतलं ते थोडेसे कडक कडक लागतात, त्यामुळे बऱ्यापैकी त्याला परतून घ्यायचं आणि नंतर फ्लेम बंद करायची. थोडेसे पोहे नरम झाले की त्यामध्ये सगळे बाकीचे जे पदार्थ आहेत, कांदा, नंतर टोमॅटो किंवा काकडी वगैरे तुमच्याकडे जे जे आहेत त्या गोष्टी तुम्ही त्यामध्ये टाकून खाऊ शकता.
ओला खोवलेला नारळ वगैरे असतो तो माझ्याकडे नव्हता, म्हणून माझ्याकडे जे घरात ॲवेलेबल होते इन्ग्रेडियंट्स ते मी टाकले त्यामध्ये. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये वरून थोडीशी साखर देखील टाकू शकता. साखराने वेगळी टेस्ट एक येते, फ्लेवर छान लागतो. हिरवी मिरची नसेल तर त्याऐवजी तुम्ही लाल तिखट जरी टाकलं तरी चालू शकतं. आणि वरून थोडासा लिंबू पिळायचा, त्यामुळे पण एक थोडं सॉफ्ट होतात पोहे जे असतात ते, आणि एक टेस्ट पण खूप छान येते आंबट अशी. मस्तपैकी हे तुम्ही हाताने कालवून जर घेतलं तर ते नीट मस्तपैकी एक एकजीव होतं. चमच्याने मिक्स करण्यापेक्षा हाताने जर तुम्ही मिक्स केलं ते तर खूप छान होतं. आणि यामध्ये जर समजा तुम्ही वरून जर दही मिक्स केलं तर आपण गोपाळ काल्याला जसा काला करतो तसा पण छान लागतं ते. फक्त त्यामध्ये चिरमुरे वगैरे असतात, यामध्ये आपण फक्त दही टाकलं तरी ते टेस्ट खूप छान लागते. त्याला मॉइश्चर येतं, दह्यामध्ये थोडंसं पाणी असल्यामुळे मॉइस्टपणा येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. भाजून घेतलेले खरपूस असे शेंगदाणे पण टाकले यामध्ये मी. आता हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे. खूप इझी रेसिपी आहे. तुमच्याकडे जे काही पदार्थ आहेत त्यामध्ये तुम्ही करू शकता. शक्यतो नायलॉन पोह्याचाच वापर करा तुम्ही, किंवा मग जर रेग्युलर पोहे वापरणार असलात तुम्ही तर ते त्याला भिजवून घेऊन मग वरून फोडणी देऊन त्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते मिक्स करून रेसिपी बनवा. त्यामुळे सॉफ्ट छान बनतील, नाहीतर मग चावताना त्रास होतो कडक असल्यामुळे थोडेसे पोहे. आता हे मी पूर्णपणे सगळं मिक्स केलेलं आहे. तुम्हाला हवा असेल तर वरून प्लेटमध्ये दही टाकून त्यामध्ये मिक्स करून मस्त एन्जॉय करा. हे पूर्ण मी मिक्स केलेलं आहे दही, खूप छान लागतात.